नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर पाहतोय आपण महत्वाचे जीके हा भाग. जीके चे लक्षात ठेवा, आपण पाहिले होतं की संपूर्ण पोलीस भरती 2024 ते 22 23 24 झालेल्या 7 जुलैच्या 21 क्वेश्चन पेपरचे मित्रांनो सर्वच्या सर्व भाग आज संपतील. मित्रांनो, 4 भाग उरले होते, वर्धा, पुणे लोहमार्ग, नवी मुंबई, जालना, हे 4च्या 4 भाग संपले तर 21 प्रश्नपत्रिकांचे जीके चे सर्वचे सर्व भाग आपले संपले आहेत मित्रांनो. म्हणजे जेणेकरून आजचा हा भाग संपल्यानंतर संपूर्ण घटक संपेल आणि नंतर उद्यापासून जे राहिलेले क्वेश्चन पेपर जीके ते सर्व क्वेश्चन आपण घेण्याचा परिपूर्ण प्रयत्न करूया. ओके, ठीक आहे, चालू करूया मित्रांनो. आजचा पहिला प्रश्न असा आहे, वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्याचे क्वेश्चन बघूया. ठीक आहे, 1 जुलै 2024 पासून फौजदारी प्रक्रिया संहिता या कायद्याची जागा पुढील कोणता कायदा घेणार आहे? तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता ही जागा आता घेणार आहे. 1 जुलै पासून ही घटना घडलेली आहे. ठीक आहे, सैनिकी प्रशिक्षण देणारी कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग ही संस्था महाराष्ट्र राज्यात कुठे आहे? तर दापोडी पुण्यामध्ये. कुठे आहे? दापोडी पुण्यामध्ये. लक्षात ठेवा, सैनिकी प्रशिक्षण देणारी कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग संस्था. पुढे भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? शिवडी ते न्हावाशेवा, म्हणजे मुंबई शहरापासून ते नवी मुंबई म्हणजेच तो ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, खालील कोणत्या संघाने एकापेक्षा जास्त T20 विश्वचषक जिंकले? तर इंग्लंड संघाने जास्त जिंकलेले आहे. ठीक आहे, पुढे जग बदल बदल घालूनी घाव, ठीक आहे, सांगूनी गेले मज भीमराव या काव्यपंक्ती कोणी लिहिल्या? तर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिल्या आहेत. पुढे महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्य सचिव कोण आहेत? सुजाता सैनिक. मित्रांनो, खूप टाइम डिस्कशन केलं ह्याच्याबद्दल. सुजाता सैनिक खूप वेळा आलेला प्रश्न लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, T20 विश्वचषक 2024 मधील मालिकावीर पुरस्कार कोणाला मिळाला? तर जसप्रीत बुमराह यांना मिळाला. ठीक आहे मित्रांनो, हा tournament player of the tournament पाहायला गेलं तर जसप्रीत बुमराहना मिळाला. मॅन ऑफ the match म्हटलं त्या लास्ट मॅच मधली तर विराट कोहलीला मिळालाय. ठीक आहे, टिंबटिंब हे महाराष्ट्र पोलीस महासंचालक आहे तर रश्मी शुक्ला, माननीय श्री रश्मी शुक्ला हे पोलीस महासंचालक आहेत. छत्रपती शाहू महाराजांचे निधन झाल्यावर आपल्या कलेचा चाहता रसिक या जगात राहिला नाही म्हणून कोणत्या चित्रकाराने आपले चित्र पंचगंगेच्या पात्रात सोडून दिले? तर आबालाल रहिमान. लक्षात ठेवा, आबालाल रहिमान यांनी पंचगंगेच्या नदीत सोडून दिले शाहू महाराजांचं निधन झाल्यानंतर. शाहू महाराज निधन 6 मे 1922 रोजी पन्हाळा लॉज मुंबई येथे झालं. लक्षात ठेवा, 26 जून 1874 त्यांचा जन्म झाला कोल्हापूरमध्ये. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, लाल बहादूर शास्त्री यांची समाधी स्थळास काय म्हणतात? विजय घाट म्हणतात. लक्षात ठेवा. ठीक आहे, विजय घाट म्हणतात, लक्षात असू द्या. ठीक आहे, ओके, पुढे खाली आणि सगळे घाट करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप काही पॉईंट्स महत्वाचे आहेत. आणि कोणते वृत्तपत्र बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते? आपण पाहायला गेलं बहिष्कृत भारत 1924 ला सुरू केलं, समता सुरू केलं, जनता 1930 ला ऍक्च्युअली पाहायला गेलं 1930 ला सुरू केलं जनता वृत्तपत्र, लक्षात ठेवा. आणि कोणतं नाही केलं? प्रबोधन नाही केलं, हे ऑप्शन नंबर 4 आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि कोणती जोडी चुकीची आहे? कॅबिनेट मिशन 1946, माउंटबॅटन योजना 47, ऑगस्ट ऑफर 38, क्रिप्स मिशन 42, ऑगस्ट ऑफर 1942 मध्ये आलती, लक्षात ठेवा. ऑगस्ट ऑफर सॉरी 1940 मध्ये आलती, लक्षात ठेवा. ऑगस्ट ऑफर, बाकी सगळ्या जोड्या बरोबर, ही चुकीची जोडी आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, इंग्रज भारताचे आर्थिक शोषण करत असल्याबाबत आर्थिक निस्सरणाचा सिद्धांत कोणी मांडला? दादाभाई नौरोजींनी मांडला. आता दादाभाई नौरोजी जर पाहायला गेले तर काय सांगता येईल की सर्वप्रथम भारताचं जीडीपी मोजणारे 20 रुपये मोजणारे भारतीय व्यक्तिमत्व, फर्स्ट भारतीय, लक्षात ठेवा. खालील कोणती व्यक्ती भारताच्या राष्ट्रपती पदावर विराजमान झाली नाही? ठीक आहे, आता मी तुम्हाला माहिती आहे सगळे राष्ट्रपती डोक्यात ठेवायचे तर राजा राधा झाकीगिरी, आली संजीव ज्ञानी, व्यंकटशंकर नारायण, कलाम, प्रतिभाताई पाटील, प्रणव मुखर्जी आहे ना, रामनाथ कोविंद आणि आता द्रौपदी मुर्मू आहे ना. कोड काय? राजा म्हणजे राजेंद्र प्रसाद, राधा झाकी गिरी, अली संजीव ज्ञानी, व्यंकट शंकर नारायण, कलाम, प्रतिभाताई पाटील है ना, कलाम ताई, प्रणव मुखर्जी जी, नंतर मग कोण? कोविंदजी, आणि नंतर आता आपल्या द्रौपदी मुर्मू, लक्षात ठेवा. कोड आहे सगळे राज देतात. आता शंकर आहे नाही ते आहे, झाकीर आहे आहे, के आर नारायण आहे, गुलजार नंदा नाही आहेत. ऑप्शन नंबर काय बाबा? 4 नंबर करेक्ट आहे. ठीक आहे, नेक्स्ट, खाली कोणाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात समावेश नव्हता? तर कान्होजी जेधेचा नव्हता. आपण महाराजांबद्दल सगळं अष्टप्रधान मंडळ प्रॉपर घेऊया जीके मध्ये, तेव्हा आपल्या डोक्यात बसेल मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉइंट. दरवर्षी टिंबटिंब हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे, तर 21 जून हा सर्वात मोठा उत्तर गोलार्धातील दिवस आहे, लक्षात ठेवा. उत्तर गोलार्ध सर्वात मोठा दिवस कोणता आहे मित्रांनो? तर 21 जून आहे. ठीक आहे, जगातील एकमेव है ना फ्लोटिंग नॅशनल पार्क किबुल लामजाओ हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर मणिपूर राज्यामध्ये आहे, मणिपूर राज्यात आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न आहे, खालील कोणती जोडी चुकीची आहे? पठाराचे नाव आणि ठिकाण आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, कान्हरेचे पठार यवतमाळ नाही मित्रांनो, हे चूक आहे. कास पठार सातारा, तोरणमाळ पठार नंदुरबार आणि खानापूरचे पठार सांगली, लक्षात ठेवा. कान्हरचे पठार नाहीये, ही जोडी चुकीची आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, आणि कोणते वाक्य वर्ध्याबद्दल बरोबर आहे, है ना? तर हा ठीक आहे, वर्धा नदी, ठीक आहे, कोणतं विधान चुकीचं असं विचारलं आपल्याला, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. सेवाग्राम आश्रमाची स्थापना साबरमती आश्रमाच्या पूर्वी झाली. ठीक आहे, सेवाग्राम रेल्वे स्टेशनची आहे की नाही, सेवाग्राम रेल्वे स्टेशनची स्थापना गांधीजींनी केली, हे बरोबर आहे, लक्षात ठेवा. सेवाग्राम आश्रमाची स्थापना साबरमती आश्रमाच्या पूर्वी झाली, हो हे बरोबर आहे, लक्षात ठेवा. कारण का की सेवाग्राम आश्रम आणि साबरमती आश्रम लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, आणि पुढे वर्धा नदी पर्वत उगम पावते है ना, कोणत्या, ठीक आहे, वर्धा जिल्ह्यात विधानसभेचे 4 मतदारसंघ आहेत, तर किती मतदारसंघ आहेत वर्धामध्ये, लक्षात ठेवा. कोणते वर्धा बरोबर आहे असा प्रश्न आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. का जर विचार केला तर पर्वत उगम पावते नाही मित्रांनो, सेवाग्राम रेल्वे स्टेशन स्थापना गांधीजींनी नाही केली मित्रांनो, सेवाग्राम अशी स्थापना साबरमती आश्रमाच्या पूर्वी झाली, चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. तर फक्त 2 बरोबर आहे. वर्धा जिल्ह्यात विधानसभा मतदारसंघ किती आहे मित्रांनो, 4 आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, वर्ध्याचं कोणते विधान बरोबर आहे विचारलेलं आहे. ठीक आहे, पोलाद तयार करण्यासाठी कोणत्या खनिजाचा वापर केला जातो? मॅग्नीजचा वापर केला जातो, मॅग्नीजचा. सर्वात जास्त तालुके कोणत्या विभागात आहे? तर छत्रपती संभाजीनगर, बरोबर आहे का? म्हणजे औरंगाबादला आम्ही आता छत्रपती संभाजीनगर म्हणतो, आणि सर्वात जास्त जिल्हे आहेत तर तिथे तालुके जास्त असणार. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट आहे ना, वर्धा जिल्ह्यात किती जिल्ह्याच्या सीमा लागून आहे? तर 4 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहे. भारतीय घटना कलम 51 मध्ये नागरिकांची मूलभूत कर्तव्य सांगितले, तर कोणता विसंगत पर्याय आहे? ठीक आहे, स्त्रियांची प्रतिष्ठेला उणेपणा आणण्याचा प्रथांचा त्याग करणे, मतदान करणे, कर भरणे, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे, देशाचे संरक्षण करणे. तर पाहायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ऑप्शन नंबर 2 जो आहे ना तो चुकीचा आहे, बाकी सगळे समान आहेत. मूळ मूलभूत कर्तव्य 10 होते, 1976 नुसार मूलभूत कर्तव्य जोडले गेले, लक्षात ठेवा. आणि सध्या आता 11 मूलभूत कर्तव्य आहे. ठीक आहे, मध्ये कुठला आवाज नाही तर नक्की सांगा मित्रांनो, मी लगेच सांगेल. ठीक आहे, चलो पुढे. भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झाली? ज्या दिवशी भारतीय घटना अंमलात आली, है की नाही? ऍक्च्युली 26 जानेवारी 1950 ला भारतीय घटना अंमलात आली, पण 25 जानेवारी 1950 ला मित्रांनो लक्षात असू दे की भारतीय घटना अंमलात आलेली होती. ठीक आहे, तारीख खूप इम्पॉर्टंट आहे त्याची. पुढे भारतीय राज्यघटना कलम 315 खालील कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? वा, ऑब्व्हियसली 315 म्हणजे ते एमपीएससी युपीएससी करणारे प्रत्येकाला पाठच पाहिजे. तर राज्य लोकसेवा आयोगाशी संबंधित आहे, लक्षात ठेवा, राज्य लोकसेवा आयोगाशी संबंधित. नियंत्रक महालेखा परीक्षक 148 कलमाशी संबंधित, लक्षात ठेवा. आणि राज्य निवडणूक आयोग म्हटलं तर लक्षात ठेवा 324 कलमांशी संबंधित आहे. ठीक आहे, तिन्ही कलम डोक्यात ठेवून टाका. ठीक आहे, आणि कोणत्या पक्षात राष्ट्रीय पक्षाची मान्यता भेटलेली नाहीये? ठीक आहे, कम्युनिस्ट पक्षाला आहे. ठीक आहे, ओके, यापैकी कोणत्याही नाही, सगळ्यांना भेटली आहे, तिन्ही पक्षांना भेटली, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि आणखी 3 पक्ष कुठले? राष्ट्रीय काँग्रेस, भाजप आणि नंतर आहे लक्षात ठेवा आम आदमी पार्टी. लक्षात असू दे, तिन्ही पक्षांना मिळालेली आहे. कोणत्या पक्षाला मान्यता मिळालेली नाहीये असा प्रश्न विचारला, लक्षात असू दे. ठीक आहे, आपल्याला पुढे नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे. अरे कोणती महिला संविधान सभेची सदस्य झाल्या नाही? ठीक आहे, मस्त प्रश्न लक्षात ठेवायची गोष्ट आहे. नायडू झाल्या, ज्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. राजकुमारी अमृता कौर होत्या, हो. विजयलक्ष्मी पंडित होत्या. उषा मेहता नव्हत्या, है ना. उषा मेहताचं खासियत काय मित्रांनो, 1942च्या काळामध्ये भूमिगत जे आंदोलन झालं, रेडिओ आंदोलन, त्यांचं काम त्यांनी खूप मोठं केलं होतं. ठीक आहे. पुढे मित्रांनो, कोणत्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीपासून संपूर्ण देशात इलेक्ट्रिक मशीनचा मतदानासाठी वापर केला? 2004 पासून केला. आणि प्रथमतः कोणत्या राज्यात केला मित्रांनो? तर केरळ राज्यात केला, लक्षात ठेवा. लोकसभेसाठी 4ला, पण केरळमध्ये सर्वात पहिला विधानसभेचा मतदारसंघात वापर केला गेला. आणि कोणता कोणता तापमान मोजण्याचा एकक नाही? वॅट नाही आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, वॅट हे काय आहे? तापमान मोजण्याचे एकक नाही. सेल्सिअस आहे, फॅरनहाइट आहे, लक्षात ठेवा, पण वॅट नावाची गोष्ट नाहीये. शक्तीचं एकक काय आहे? वॅट आहे. शक्तीचं एकक काय आहे? वॅट आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, खाली कोणते किरणोत्सारी मूलद्रव्य नाही? झर्कोनियम नाहीये, लक्षात ठेवा. बाकीचे तीन होते, ठीक आहे, ऑप्शन जरा राहिलेले आहेत. ठीक आहे. धातूला ठोकळ्यामुळे त्याचा पत्रा होतो, त्या गुणधर्माला काय म्हणतात? वर्धनीयता, आहे ना. पत्रा जो निघतो तो वर्धनीयता. तन्यता म्हणजे तार निघते, तन्यता म्हणजे तार निघते, वर्धनीयता म्हणजे काय? पत्रा. जेवढी छोटी तार निघते ना तेवढा तो धातू महाग असतो, म्हणून सोनं आपल्यासाठी महाग आहे, लक्षात असू द्या आपल्याला. ठीक आहे. भोपाळ वायू दुर्घटना कोणत्या वायू बाहेर पडला? मिथेल आयसोसायनेट. 1080 लोक मृत्युमुखी पडले. 1984 ची घटना लक्षात ठेवा, 3 डिसेंबर. ठीक आहे, ओके, मिथेल आयसोसायनेट. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे. जेव्हा द्रावणाचे पीएच मूल्य 7 असते तेव्हा द्रावण कसे असते? उदासीन असते, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढील कोणते विधान योग्य आहे? पृथ्वी पूर्वेकडून पश्चिमेकडे वळते, फिरते. पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, है ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. पृथ्वी उत्तरेकडून उत्तर दक्षिण तर बिलकुल नाही, है ना. मग पृथ्वी फिरते कशी सर? ठीक आहे, हा मस्त प्रश्न आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे का पश्चिमेकडून पूर्वेकडे? लक्षात ठेवा. तर कोणते विधान योग्य आहे? ठीक आहे, बघा पृथ्वी जर पाहायला गेला तर फिरते कशी, खूप इम्पॉर्टंट लक्षात ठेवा. पश्चिमेकडून पूर्वेकडे, पप्पू लक्षात ठेवा, पप्पू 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 लक्षात ठेवा, आहे की नाही? पश्चिमेकडून पूर्वेकडे, ऑप्शन नंबर 2 बरोबर. पुढे पुणे लोहमार्गाचा पेपर बघतोय, वर्धा संपलेला आहे. पुणे लोहमार्गाचा भाग बघतोय आपण, लक्षात ठेवा. पुणे लोहमार्गाचा भाग बघतोय. छत्रपती, पहिलाच प्रश्न खूप सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक कधी झाला? 6 जून 1674, आहे की नाही? बघा त्या काळचे लोक किती दूरदृष्टीवाले असतील की छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला, जो हत्ती होता तो हत्ती इतका मोठा होता, पण त्याला हत्तीला कसं घेऊन गेले असतील मित्रांनो? दूरदृष्टी होती, लक्षात ठेवा. ज्यांनी किल्ला बांधला, आहे की नाही? पायथ्याशी त्यांचं नाव आहे मित्रांनो. त्यांनी लहान हत्ती असतानाच तो वरती हत्ती घेऊन गेला, कारण राज्याभिषेक करायचा होता. हे किती मोठं विचार असेल त्या काळात, विचार करा. ठीक आहे, बेस्ट काम केलं होतं.
चलो पुढे, शेतकऱ्यांचा असूर हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. अजून काय लिहिलं? ब्राह्मणांचे कसब लिहिलं आहे ना, गुलामगिरी लिहिलं, इशारा लिहिलं, सत्सार लिहिलं, लक्षात असू दे. आणि सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा मरणोत्तर प्रकाशित ग्रंथ आहे. आणि अप्रकाशित ग्रंथ म्हणला तर अस्पृश्यांची कैफियत हे लक्षात असावं है ना. रोलँड गायरोस हा खेळ स्पर्धा खालील कोणत्या खेळासंबंधित आहे? टेनिसशी संबंधित आहे. काय? टेनिसशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी कोठे आहे? नाशिकमध्ये, जिथे PSI आणि DYSP चं काय होतं? ट्रेनिंग होतं. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, PSI आणि DYSP यांचं ट्रेनिंग होतं. पुढे ऑलिम्पिक 2024 कुठे होणार आहे? पॅरिस आहे ना, पॅरिसमध्ये. जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? गोदावरी नदीवर आहे. मग गोदावरीचं उगम कुठे आहे? त्र्यंबकेश्वर, नाशिक. महाराष्ट्र किती किलोमीटर आहे? 668 किलोमीटर आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, संत भारुडे गवळणी करता प्रसिद्ध संत एकनाथ प्रसिद्ध. भारुडे म्हटलं तर संत एकनाथ म्हणतात. मित्रांनो, दरवर्षी संतांचा एक तरी प्रश्न येतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, मी एक स्लाइड तयार केली 100-150 प्रश्नांची, फक्त संतांवरती आहे. एक लेक्चर होईल संतांवरती, पूर्णपणे लक्षात असू दे. ठीक आहे, चलो मित्रांनो, भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड आहेत. मग राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू आहेत. ठीक आहे, ज्या मूळच्या ओडिशाचे आहेत. ठीक आहे, चतुर्भुज सुरक्षा संवाद मंचाचे खालील कोणताच देश सदस्य नाही? तर फ्रान्स नाही, बाकीचे होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, फ्रान्स आणि ऑप्शन नंबर होतं तिथं. पुढे मित्रांनो नेक्स्ट, हुकुमशाह हिटलर कोणत्या वर्षी आत्महत्या करून मेला? 1945 मध्ये म्हणला. ऍक्च्युअली त्या काळात दुसरं महायुद्ध संपत चाललं होतं. ठीक आहे, पुढे महाराष्ट्र भूषण 2024 राज्याचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार सध्या कोणाला देण्यात आला? अशोक सराफ. मित्रांनो हा पॉईंट लय महत्वाचा आहे का? महाराष्ट्र भूषण 2024 कोणाला दिला गेला? अशोक सराफ यांना दिला गेला. हा प्रश्न बघा, लेटेस्ट करंट अफेअरचा प्रश्न आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा असतो? 28 फेब्रुवारी रोजी असतो. 27 फेब्रुवारी खूप वेळा प्रश्न पडला. महाराष्ट्र दिन कधी होता? 28 फेब्रुवारी पडला प्रश्न, लक्षात ठेवा. ठीक आहे, 28 फेब्रुवारी प्रश्न पडलेला आहे. ठीक आहे, ओके, पुढे नेक्स्ट पॉइंट. ओके, चलो जाऊया पुढे आपण. ठीक आहे, हा, आणि कोणता वायू हरितगृह वायू प्रभावास कारणीभूत नाही? तर ऑर्गन नाही, लक्षात ठेवा, बाकीचे आहेत. ठीक आहे, है ना, ऑर्गन नाहीये, लक्षात ठेवा. भारतातील मान्सून पावसावर परिणाम करणारा एल निनो कुठे आहे? तर प्रशांत महासागर. ठीक आहे, पुढे नुकत्याच पार पडलेल्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत किती संघाने भाग घेतला? 20 संघाने भाग घेतला. मित्रांनो हा डिटेल पॉईंट आपण बघितले, लक्षात ठेवा. करंट अफेअर मध्ये सुद्धा आपण कव्हर अप करण्याचं काम केलं. <coughs> पुढे नवीन मुख्य फौजदारी कायदे केव्हा लागू झाले? हा तारीख 1 july2024 पासून लागू झाले. पुढे नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक कोण लिहिले? विवा शिरवाडकर, त्यांना कुसुमाग्रज म्हणतात, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक लिहिले गेले आहे. पुढे नुकताच झालेली लोकसभा निवडणूक 2024 कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता आहे? तर 18व्या. कितव्या? 18व्या आहे की नाही? 18व्या लोकसभेच्या दरम्यान आहे, लक्षात ठेवा. 18वी लोकसभा लक्षात असावी आपल्याला. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट आहे, हा स्वातंत्र्य सावरकरांनी खालील कोणते पुस्तक लिहिले नाही असा प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, लिहिले नाही विचारलंय. ठीक आहे, तर पाहायला गेलं गीता रहस्य हा नाही लिहिला. गीता रहस्य कोणी लिहिलं? लोकमान्य टिळकांनी लिहिला, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि काळे पाणी सहा सोनेरी पाने जोसेफ मॅझनी हे पुस्तक कोणी लिहिले? सावरकरांनी लिहिले. माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे. प्रार्थना समाज कोणी स्थापन केलं? आत्माराम पांडुरंग. त्यांच्यासोबत कोणी स्थापन केलं मित्रांनो? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे स्थापन केलं, लक्षात ठेवा. प्रार्थना समाज 1867 मध्ये स्थापन झाली. पॉइंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे समुद्री महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? मुंबई नागपूर. समृद्धी महामार्ग कोणत्या दोन देशांना राज्यांना जोडतो? मुंबई नागपूर. मुंबई नागपूर लक्षात असू दे आपल्याला, मुंबई नागपूर. ठीक आहे, ओके, चलो ठीक आहे, पुढे नेक्स्ट पॉइंट. ओके, पुढे जाऊया आपण. हा, महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, पात्रता वय किती? 21 ते 65, 1500 रुपये दिले जाणार आहे. सी डोम, हा बघा, हा प्रश्न मस्त आहे की नाही? एज कमी होतं, एज वाढवलं गेलं सुद्धा प्रश्न हा किती मस्त आहे, म्हणजे किती इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट पार्ट आहेत ते सुद्धा माहित असावं आपल्याला. सी डोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली? इस्रायलने केली. बघा ना, हा प्रश्न काय प्रकारचा होता? इस्रायल, लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न आपल्याला इम्पॉर्टंट आहे. वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यातलं बंदर आहे? पालघर. कमीत कमी 8 ते 10 पेपरला आलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवा. 8 ते 10 वेळा आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, पेमा खांडू कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री? अरुणाचल प्रदेशचे. बघा, लेटेस्ट सर्व राज्याचे मुख्यमंत्री पाठ करून ठेवा, जेणेकरून आपल्याला फायदा होईल मित्रांनो, लक्षात ठेवा. सगळ्या सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री पाठ करणं आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. नवी मुंबई तिसरा जिल्हा, लक्षात ठेवा, थर्ड जिल्हा बघतोय. महाराष्ट्र पोलीस दलात खालील कोणते वरिष्ठ पद आहेत? तर लक्षात ठेवा, ऑप्शन जर पाहायला गेलं तर पोलीस सह आयुक्त हे सर्वात वरिष्ठ पद आहे. ठीक आहे, चलो पुढे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये हद्दीमध्ये कोणत्या जिल्ह्याचा भाग समावेश होतो? ठाणे आणि रायगड. हो, ठाणे रायगडचा संबंध येतो, लक्षात ठेवा. ठाणे आणि रायगडचा संबंध येतो. हा ठीक आहे, ठीक आहे, ओके. पुढे नुकताच पार पडलेल्या T20 world cup cricket मालिकेचा मॅन ऑफ the tournament कोणाला घोषित झाला? तर जसप्रीत बुमराह. हा बघा, सेकंड टाइम प्रश्न आला. ठीक आहे, <coughs> पुढे 2 july2024 रोजी हाथरस शहरामध्ये आयोजित एका धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरी होऊन 100 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला. हे हाथरस हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? युपी मध्ये, उत्तर प्रदेश राज्यात आहे. ठीक आहे. हा, <coughs> 1970च्या दशकामध्ये मुंबई शहरावर ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती विकास करण्यासाठी राज्य शासनाने कोणत्या महामंडळाची स्थापना केली? तर सिडकोची स्थापना केली. कुठली? सिडको. माहित असावं, सिडकोची स्थापना केली. राज्यसभेचे सभापती कोण असतात? आता सांगितलं, जे देशाचे उपराष्ट्रपती असतात तेच राज्यसभेचे सभापती असतात. जगदीप धनखड लक्षात ठेवा. कलम 64 नुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. ठीक आहे. पुढे भारतात सर्वात जास्त लांबीचा सागरी सेतू कोणता? अटल सेतू. आता सांगितलं आपण, तोही डिस्कशन केला. दिनांक 1 जुलै 24 पासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यापैकी कोणत्या कायद्यान्वये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा कलमे दिलेली आहे? तर भारतीय न्याय संहितामध्ये दिलेली आहे. ठीक आहे. रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जाते? AK 203, AK 203 लक्षात असू नये. ठीक आहे. पुढे नेक्स्ट पॉइंट, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? भारत. हो, पूर्ण सक्सेसफुल आहे, लक्षात ठेवा, भारत आहे की नाही. पुढे नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालील कोणत्या देशातील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? तर अफगाणिस्तान. लक्षात असू दे, अफगाणिस्तानची तरतूद आहे. समान नागरिक कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? उत्तराखंड. हो, समान नागरिक कायदा करणारे पहिले राज्य कोणते मित्रांनो? उत्तराखंड हे राज्य आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जागेसाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबवण्यात आली? गगनयान. कुठली? गगनयान, लक्षात ठेवा. ठीक आहे. सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारतात जगात कितवा क्रमांक लागतो? तिसरा लागतो, लक्षात ठेवा. पहिला कोण आहे? चीन आहे. दुसरा कोण आहे? अमेरिका आहे. तिसरा कोण आहे? भारत आहे. आपल्याला माहित असावं, लक्षात असू दे. ठीक आहे. नेक्स्ट, कोणत्या शास्त्राला महाराष्ट्राचे राज्यशास्त्र म्हणून जाहीर करण्यात आले? हो, दांडपट्टा. मित्रांनो बघा ना, हा सुद्धा प्रश्न काही महत्वाचा आहे. म्हणजे राज्यशस्त्र म्हणून घोषित केलं गेलं, हा सुद्धा दांडपट्टा महत्वाचा आहे मित्रांनो. हा मध्ये घेतला होता आणि तो प्रश्न पेपरला असं वाटलं नाही की येईल, पण तो प्रश्न आला होता. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे पार पडले? अळमनेरमध्ये पार पडलं. 96व्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्या दरम्यान कोणत्या चित्रपटात सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान झाला? ओपनहायमर, आहे की नाही? 96 लक्षात ठेवा, ऑस्कर पुरस्कार भेटलाय, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे आणि बेस्ट प्रश्न आहे, कारण की असे प्रश्न पडतात मित्रांनो, ते आपले मार्क जातात, लक्षात ठेवा. आणि कोणता भारतीय नागरिकत्व मूलभूत हक्क नाही? हक्क नाही हा का, ऍक्च्युअली मालमत्तेचा हक्कच नाही, तो आता वगळण्यात आलेला आहे. घटनात्मक उपासना हक्क कलम किती आहे? 32 आहे. समतेचा हक्क 14 ते 18, शोषणाचा हक्क 23 व 24 आहे, लक्षात असू द्या आपल्याला. ठीक आहे. पुढे मित्रांनो चलो पुढे जाऊया आपण.
हा, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय? त्रिस्तरीय. हो, वसंतराव नाईक समितीच्या शिफारसीनुसार त्रिस्तरीय पंचायत राज ठेवण्यात आलेली आहे. पुढे पोलीस पाटील यांची नेमणूक कोण करतं? उपविभागीय दंडाधिकारी करतात. उपविभागीय दंडाधिकारी करतात. पुणे मुंबई दरम्यान कोणता घाट आहे? बोर घाट आहे, लक्षात ठेवा. त्याला आम्ही खंडाळा घाट सुद्धा म्हणतो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, हा, आणि कोणते बहु हंगामी पीक आहे? बहुहंगामी पीक आहे तर सूर्यफूल हे बहुहंगामी पीक आहे, लक्षात असावं आपल्याला. ठीक आहे, मुंबईचा सिंह कोण या टोपण नाव कोणास दिले झाले? फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह म्हणतात, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. मग बंगालचा सिंह कोण? ब्रिटिश अधिकारी, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. मुंबईचा सिंह फिरोजशाह मेहता यांना म्हणतात, लक्षात ठेवा. आणि मुंबईचे अनभिजित सम्राट म्हटलं तर कोण होतात? नाना शंकर सेठ होतात. खाली कोणत्या विषाणू होणारा रोग आहे? लक्षात ठेवा, गोवर हा होतो, विषाणूमुळे होणारा रोग, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. ठीक आहे, हा, स्वातंत्र्य सावरकर कोणत्या क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली? अभिनव भारत आणि मित्र मेळा ही संघटना त्यामध्ये इनबिल्ट झाली, भगूरमध्ये स्थापन केली, लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट पेपर मित्रांनो, जालना जिल्हा. आपण बोलल्यानुसार सगळे क्वेश्चन पेपर मी कव्हर केले, 21 क्वेश्चन पेपर कव्हर करण्याचं काम केलं, लक्षात ठेवा. जे काय आहे सगळं घेण्याचं काम केलं, जेणेकरून प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो आपल्याला, आणि सगळे प्रश्न आपल्या समोर घेण्याचा एकमेव उद्देश की सगळ्या प्रश्नांना आपल्याला उपयोग व्हावा मित्रांनो. ठीक आहे, जालना. भारतीय संविधान केव्हा लागू करण्यात आले? 26 नोव्हेंबर 1900 लागू करण्यात आला, मान्यता मिळाली 26 जानेवारी 1950. मूलभूत हक्कावर गदा आल्यास कोठे दाद मागता येते? सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय दाद मागता येते. राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास ते पद कोणते तात्पुरते सांभाळतो? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सांभाळतात, लक्षात ठेवा. राज्यपालाचे पद रिकामी झाले काही तात्पुरतं म्हटलं तर उच्च किंवा बाजूचा राज्यपाल पण सांभाळतो किंवा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश पण सांभाळू शकतात, डिपेंड आहे त्यावरती. पुढे नवीन 3 फौजदारी कायद्यांना राष्ट्रपतींनी केव्हा मान्यता दिली? डिसेंबर 23 ला मान्यता दिली आणि लागू कधी झालं? 1 जुलै 2024 मध्ये लागू करण्यात आले. निवडणूक प्रचार केव्हा थांबवला जातो? मतदानाच्या 48 तासा अगोदर थांबवला जातो. बघा, NRC फुल नेम काय? National register of citizenship, national register of citizenship हे लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, महाराष्ट्र राज्य फुल जारूळ म्हणजे मोठा बोंडारा तामण कोणत्या रंगाचे फुल आहे? तर जांभळ्या रंगाचे फुल आहे. ठीक आहे, नगर परिषद प्रशासन कोण चालवतं? मुख्य कार्यकारी अधिकारी, म्हणजे सॉरी याला मुख्य अधिकारी सुद्धा म्हणतात, मुख्य अधिकारी सुद्धा म्हणतात, मुख्याधिकारी म्हणतात, लक्षात ठेवा का, सीओ त्यांना म्हणतात, शॉर्टमध्ये सीओ म्हणतात. ठीक आहे, भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली? तर मद्रासमध्ये सुरू झाली आहे का. हा पॉईंट खूप आहे. महाराष्ट्र म्हटलं तर मुंबई लक्षात ठेवायचं, देशात म्हटलं तर मद्रास लक्षात ठेवायचं. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य पोलीस ब्रीदवाक्य काय? सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे.
हे त्याचे ब्रीद वाक्य आहे. राष्ट्रीय स्तरावर NSGच्या धर्तीवर महाराष्ट्र कोणते राज्य विशेष पोलीस सुरू झाले? फोर्स 1 सुरू झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे. 26/11 घटना घडली ना मित्रांनो, त्यापासून ते सुरू झालं. ठीक आहे. गंगापूर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? गोदावरी नदीवर आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र सर्वात पूर्वेकडील जिल्हा कोणता सर? गडचिरोली जिल्हा आहे. अजिंठा लेणी कोणत्या नदीवर आहे? वाघूर नदीवर आहे. कोणत्या? वाघूर. टिंबटिंब नदी जालना शहरातून वाहते, तर कुंडलिका नदी जालना शहरातून वाहते, लक्षात असू द्या आपल्याला. ठीक आहे. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधी स्थळाचे नाव काय? चैत्यभूमी. चैत्यभूमी कुठे मित्रांनो? मुंबईमध्ये. आणि आंबेडकरांनी बौद्ध दीक्षा कुठे घेतली? लक्षात ठेवा, नागपूरमध्ये घेतली. अमृतानुभव ग्रंथ कोणी लिहिला? संत ज्ञानेश्वरांनी लिहिला. संत ज्ञानेश्वरांनी. पिकासो हे एक प्रसिद्ध काय चित्रकार आहे. पिकासो काय एक प्रसिद्ध चित्रकार आहेत, माहित असावं आपल्याला. ठीक आहे. पुढे मित्रांनो, फ्रेंच भाषा भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे? पदुचेरी, है ना. इथे इंग्रजी पण बोलतात, लक्षात ठेवा, तिथे इंग्लिश सुद्धा बोलतात. भारत बांगलादेशमध्ये कोणत्या नदीच्या पाणी वाटपावर मतभेद आहेत? गंगा नदी. हो, गंगा नदीबद्दल वाद आहेत. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय कुठे आहे मित्रांनो? हेगमध्ये. कुठे? हेग कुठे? नेदरलँडमध्ये, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, भारत देशाचे कृषी व शेतकरी कल्याण मंत्री कोण आहेत? शिवराज सिंह चव्हाण आहेत, लक्षात ठेवा. शिवराज सिंग चव्हाण आहेत, लक्षात ठेवा. भारताचे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री. T20 विश्वचषक उपविजेता जिंकलेला नाही आहे. ठीक आहे. दक्षिण आफ्रिका जिंकलेला नाही आतापर्यंत. वेस्ट इंडिज जिंकला, इंग्लंड जिंकलाय, पाकिस्तान जिंकलाय, पण साऊथ आफ्रिका आजपर्यंत जिंकलेला नाहीये. G7 समूहाचे 2024 संमेलन कोणत्या देशात आयोजित करण्यात आले? इटली. मित्रांनो किती महत्वाचा प्रश्न G7चा, लक्षात ठेवा, कारण की आत्ता नुकती झाली होती बैठक आणि लगेच प्रश्न विचारला, इटलीमध्ये झाली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, फ्रेंच ओपन 24 tennis स्पर्धा कोणत्या खेळाडूंनी जिंकली? कार्लोस अल्कराज यांनी जिंकली, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्य प्राणी कोणता आहे? शेकरू आहे. कोण आहे? शेकरू आहे. भारत चीन युद्ध केव्हा झाले? 1962 मध्ये झाले, लक्षात ठेवा. भारत चीन युद्ध 1962 मध्ये झाले. ठीक आहे. जीपीएस चा फुल नेम काय? Global positioning system. GPS चा फुल नेम काय असे प्रश्न येतात, लक्षात ठेवा. कारण जे काही काही शॉर्टकट्स आहेत, एखाद दुसरा प्रश्न असतोच, तोही आपल्याला नीट अभ्यास करायचा आहे. आणि कोणते बल भारताचे केंद्रीय सशस्त्र बल नाही आहे विचारलं है ना. ठीक आहे. सीमा बल आहे, इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस दल आहे आणि आसाम रायफल आहे, पण राष्ट्रीय रायफल्स नाहीये, लक्षात असू दे. ठीक आहे, ओके. आणि सर्वच्या सर्व पॉईंट मी घेण्याचं काम केले. 4च्या 4 जिल्हे म्हणजे आज 21 जिल्हे संपले मित्रांनो. सगळेच्या सगळे पॉईंट मी कव्हर करण्याचं काम केलंय आणि सगळ्यांना मदत करण्याचं काम करतोय मित्रांनो. आता उद्यापासून जे झालेले 7 जुलै नंतर झालेले क्वेश्चन पेपर आहेत हे सगळेच्या सगळे आपल्याला कव्हर करायचे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आज आपण इथेच थांबू, उद्या आपण नक्की ह्या टाइमला भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.